nagpurच्या मौदा पोलिसांच्या डीबी पथकानं दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच दरोडेखोरांना अटक केली आहे. हे दरोडेखोर आंतरराज्यीय टोळीचे सदस्य आहेत. त्यांच्याकडून पाच लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मौदा पोलीस ठाण्यातील डीबी पथक एक चोरीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना महालगाव शिवारात भंडारा nagpur महामार्गावरील नाग नदीच्या पुलाजवळ एक कार संशयास्पद स्थितीत उभी दिसली. डीबी पथक तपासणीसाठी जवळ गेले असता कारमधील पाच जण पोलिसांना पाहताच पळून गेले. मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीनं पाठलाग करून आरोपी सुनील श्रीवास्तव, अमजद सिराज खान, गोविंद मालवी, नानू कुशीलाल जाधव, बिहारीलाल मालवी यांना अटक केली. हे सर्वजण इंदोर, उज्जैन, साजापूर, राजापूरचे रहिवासी आहे. कारमधून दोन लाकडी काठ्या, मोठी लोखंडी तलवार, लोखंडी कोयता, लोखंडी चाकू, नायलॉन दोरी, मिरचीची पावडर, लोखंडी कटणी आणि पाच मोबाईल असा एकूण पाच लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी nagpur भंडारा मार्गावरील प्रवासी आणि व्यापाऱ्यांवर दरोडा टाकून लुटीच्या तयारीत असताना त्यांना अटक करण्यात आली.